हॅलो एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे या क्लास ट्वेल्थच्या भूगोलच्या लेक्चरमध्ये. आज आपण बोर्ड परीक्षा दोन हजार पंचवीस साठी महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की प्रश्न क्रमांक सात सविस्तर उत्तरे लिहा यासाठीचे असणार आहेत. पूर्ण पेपर भूगोलचा जो आहे तो प्रश्न क्रमांक एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात असे प्रश्न क्रमांक सात पर्यंतचा असणार आहेत आणि त्यातील प्रश्न क्रमांक सात हा सर्वाधिक गुण देणारा प्रश्न असणार आहे. त्यामुळे त्याचे सर्वात प्रथम आपण इम्पॉर्टंट क्वेश्चन बघूया. प्रश्न क्रमांक सात असतो सविस्तर उत्तर लिहा. दोन दिले जातात, त्यातील कोणताही एक प्रश्न सोडवायचा असतो आठ गुणांसाठी. तर आता बघूया प्रश्न क्रमांक एक आहे, लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे घटक सविस्तर स्पष्ट करा. लोकसंख्येचे जे काही वितरण आहे त्यावर परिणाम करणारे घटक सविस्तर स्पष्ट करा असा प्रश्न आहे. हा येऊ शकतो, किंवा लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे मानवी घटक स्पष्ट करा, किंवा लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे प्राकृतिक घटक सविस्तर स्पष्ट करा. हे तीन पैकी एक कोणताही प्रश्न येऊ शकतो. आता बघा, वरचा जर तुम्ही प्रश्न क्रमांक एक बघितला ना, ते जरी करून ठेवले तर खालचे दोन प्रश्न करायची गरज नाही, त्यामुळे मी ऑर ऑर दिलाय. कारण लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे घटक सविस्तर स्पष्ट करा म्हटलं तर त्यात तुम्हाला मानवी घटकही स्पष्ट करायचे असेल आणि प्राकृतिक घटकही स्पष्ट करायचे असेल, किंवा इंडिव्हिज्युअल पण येऊ शकतो. लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे प्राकृतिक घटक स्पष्ट करा, लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे मानवी घटक स्पष्ट करा. तर वरचा तुम्ही प्रश्न क्रमांक एक लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे घटक सविस्तर स्पष्ट करा, हा आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये प्रकरण क्रमांक एक मध्येच दिलाय, ते तुम्ही परफेक्ट करून ठेवा. मानवी घटक सुद्धा आणि प्राकृतिक घटक सुद्धा, म्हणजे सेपरेट जरी प्रश्नाला तुम्हाला सोडवता आला पाहिजे. दुसरा जो महत्त्वाचा प्रश्न आहे, म्हणजे तसे एक दोन तीन झाले, आता चौथा प्रश्न महत्त्वाचा म्हटलं तर सखोल उदरनिर्वाह शेतीबद्दल सविस्तर माहिती लिहा. दुसरा जो महत्त्वाचा प्रश्न आहे तो आहे सखोल उदरनिर्वाह शेतीबद्दल सविस्तर माहिती लिहा. पहिला प्रश्न लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे घटक सविस्तर स्पष्ट करा, ज्यात मानवी घटक आणि प्राकृतिक घटक सांगायचे आहे. दुसरा आहे सखोल उदरनिर्वाहक शेतीबद्दल सविस्तर माहिती लिहा. याचं उत्तर आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आपण या दोन महत्त्वाचे प्रश्न वाटताय मला, कारण की प्रत्येक बोर्ड एक्झाम मध्ये या दोन प्रश्नामधील एक प्रश्न आलाच आहे. लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे घटक सविस्तर स्पष्ट करा आणि सखोल उदरनिर्वाह शेतीबद्दल सविस्तर माहिती लिहा. त्यामुळे या दोन प्रश्नाचे आपण उत्तरे याच्यात बघणार आहोत. पुढल्या लेक्चरमध्ये आपण साखर उद्योगाच्या स्थानिकीकरणावर परिणाम करणारे घटक आणि उद्योगाच्या स्थानिकीकरणावर परिणाम करणारे घटक, त्याचबरोबर प्राथमिक आर्थिक क्रिया चे प्रकार हे सुद्धा आपण पुढल्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आन्सर बघणार आहोत. तर दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे सखोल उदरनिर्वाह शेतीबद्दल सविस्तर माहिती लिहा.
तिसरा महत्त्वाचा आहे साखर उद्योगाच्या स्थानिकीकरणावर परिणाम करणारे घटक स्पष्ट करा. सहा आहे उद्योगाच्या स्थानिकीकरणावर परिणाम करणारे प्राकृतिक किंवा मानवी घटक स्पष्ट करा. आणि सात असणार प्राथमिक आर्थिक क्रिया म्हणजे काय हे सांगून त्याचे प्रकार स्पष्ट करा. ओके, तर हे झाले महत्त्वाचे प्रश्न. आता उत्तर बघूया कसं लिहिणं अपेक्षित असते. तर पहिला प्रश्न आहे लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे प्राकृतिक घटक कोणते किंवा ते सविस्तर स्पष्ट करा. तर उत्तर पहिली आहे प्राकृतिक रचना. बघा पॉइंट वाईज आन्सर आहे प्राकृतिक रचना, त्याचेही पॉइंट केले आहे त्यांनी अ ब क. मैदानी प्रदेशात तसेच मंद उताराच्या प्रदेशात लोकसंख्येचे वितरण दाट असते. कुठे जास्त असते? मैदानी प्रदेशात आणि मंद उताराच्या प्रदेशात लोकसंख्येचे वितरण दाट असते. कारण मैदानी प्रदेशात शेती व्यवसाय सहजपणे केला जाऊ शकतो. अशा भागात औद्योगिकरण, वाहतूक मार्ग याचाही सहज विकास होतो. डोंगराळ किंवा पर्वतीय प्रदेशात त्या मानाने लोकसंख्या विरळ आढळते. मात्र पर्वतीय प्रदेशात जिथे पाण्याची आणि उदरनिर्वाहाची सोय होते तिथे लोकसंख्या केंद्रित झालेली आढळते. उदाहरणार्थ डेहराडून आणि लेह. यातून असा निष्कर्ष काढता येतो की पठारी आणि पर्वतीय जे प्रदेश आहे त्यापेक्षा किनारी आणि मैदानी व मंद उताराच्या प्रदेशात लोकसंख्या दाट आढळते. हा झाला पहिला पॉईंट स्पष्ट केला. दुसरा पॉईंट टाकलाय हवामान. बघा त्यातही पॉईंट केलाय अ, प्रतिकूल हवामान असलेले प्रदेश जसे की अतिउष्ण, अतिशीत किंवा वाळवंटी प्रदेश जिथे पर्जन्य खूप कमी आहे, जिथे पाण्याचं प्रमाण खूप कमी आहे, तिथे मानवी वस्ती अनुकूल नसते, त्यामुळे तिथे लोकसंख्या कमी आढळते. त्या तुलनेने जिथे ऋतूप्रमाणे हवामान बदलते, जिथे आल्हाददायक हवामान आहे अशा प्रदेशात लोक अधिक आकर्षित होतात, त्यामुळे तिथे लोकसंख्या जास्त आढळते. उदाहरणार्थ भूमध्य सामुद्रिक प्रदेश. अतिशीत हवामानाच्या प्रदेशात जसे एस्किमो, लॅप्स जमातीच्या लोकांनी तेथील हवामानाशी जुळवून घेतलाय, त्यामुळे तिथे लोक राहतात. तसेच विषुववृत्ताजवळ असलेले जे अमेझॉन नदीचं खोरं आहे, कांगो नदीचा प्रदेश आहे, तिथे प्रतिकूल हवामान असून देखील लोकसंख्या खूप लोक तिथे प्रतिकूल हवामान आहे, त्यामुळे लोकसंख्या खूप विरळ आढळते या प्रदेशात. तिसरा पॉईंट आहे पाण्याची उपलब्धता. पाणी हा सर्व सजीवांसाठी आणि मानवासाठी महत्त्वाचा घटक आहे. म्हणून जिथे पाणी मुबलक असेल, जिथे पेयजल उपलब्ध असेल तिथे मानवी वस्ती निर्माण होतात, स्थापन होतात. मग नद्याची खोरी, किनारी प्रदेश, मैदानी प्रदेशात लोकसंख्या दाट असलेली दिसून येते. उदाहरणार्थ नाईल नदीचे खोरे, भारतीय किनारी प्रदेश जिथे लोकसंख्या दाट आहे कारण तिथे पाण्याची उपलब्धता आहे. तसेच विरुद्ध वाळवंटी प्रदेशात जिथे पाणी नसते तिथे लोकसंख्या विरळ असते. आणि वाळवंटी प्रदेशातही थोड्या ठिकाणी पाणी जमलेलं असते, ज्याला आपण काय म्हणतो, मरुद्याने म्हणतो, जिथे पाण्याचा साठा आहे अशा ठिकाणी मग लोकसंख्या दाट दिसते आणि बाकी वाळवंटात विरळ दिसते, कारण तिथे पाणी नसतं बाकी वाळवंटामध्ये.
चौथा पॉईंट आहे मृदा. अ शेती व त्या संबंधित कामासाठी सुपीक जमीन महत्वाची असतेच, म्हणून सुपीक गाळाची मृदा जिथे असेल त्या प्रदेशात शेती व्यवसाय मोठ्या प्रमाणात केला जातो. आणि मग अशा गंगा नदीचे खोरे, इरावती नदीच्या खोरे तिथे लोकसंख्या जास्त आढळते. त्याचप्रमाणे रेंगूर किंवा काळी मृदा असलेल्या प्रदेशात देखील दाट लोकसंख्या आढळून येते. आणि तुम्हाला जर लक्षात ठेवायचे असेल तर हा फक्त चार्ट बघा, प्राकृतिक रचना, हवामान, पाण्याची उपलब्धता आणि मृदा हे चार घटक तुम्हाला एक्झाम मध्ये लिहायचे आहे. लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणारे प्राकृतिक घटक, चार घटक, प्राकृतिक रचना, हवामान, पाण्याची उपलब्धता आणि मृदा, अशी डायग्राम सुद्धा तुम्हाला काढायची आहे. ओके, एक्झाम मध्ये तरच तुम्हाला मार्क आउट ऑफ पडतात. दुसरा प्रश्न होता आपला सखोल उदरनिर्वाह शेतीबद्दल माहिती लिहा, खूप महत्वाचा म्हटलं तर. तर त्याची बघूया सखोल उदरनिर्वाह शेतीबद्दल माहिती. उत्तर, सखोल उदरनिर्वाह शेतीमध्ये शेत जमिनीचा आकार लहान असतो. शेत जमिनीचा आकार लहान असतो. या शेती पद्धतीमध्ये कमीत कमी जागेत जास्तीत जास्त उत्पादन काढण्यास प्रयत्न केला जातो. या प्रकारच्या शेतीत अन्नधान्यास उत्पादनास प्राधान्य दिले जाते, कारण ते उदरनिर्वाहासाठी आहे. त्याचबरोबर इथे मानवी श्रम, पाणी, प्राणी जे आहे, प्राणी ॲनिमल, त्याचा वापर जास्त केला जातो. ही शेतीचं त्या वैशिष्ट्य आहे. त्याचबरोबर तांदूळ हे प्रमुख पीक असून त्याचे मोठ्या प्रमाणात उत्पादन केले जाते तांदळाचे. जगात चीन असेल, भारत, जपान, कोरिया, श्रीलंका आणि पूर्व आशिया या खंडामध्ये सखोल उदरनिर्वाह शेती मोठ्या प्रमाणात चालतात. जिथे लोकसंख्या जास्त असेल तिथे सखोल उदरनिर्वाह शेती केली जाते. क्लुप्ती सखोल उदरनिर्वाह शेतीची, शेत जमिनीचा आकार लहान असतो, कमीत कमी जागेत जास्तीत जास्त उत्पादन काढण्याचा प्रयत्न केला जातो, अन्नधान्याचंच उत्पादन घेतलं जातं कारण उदरनिर्वाहासाठी केलेली शेती आहे. मानवी श्रमाचा जास्त वापर केला जातो, प्राण्याचा वापर केला जातो. तांदूळ हे त्याच्यातलं प्रमुख पीक आहे आणि जिथे लोकसंख्या जास्त आहे अशा प्रदेशात ही शेती केली जाते, जसं भारत, चीन, जपान, श्रीलंका इत्यादी देशामध्ये सखोल उदरनिर्वाह शेती केली जाते. पुढल्या लेक्चरमध्ये आपण साखर उद्योगाच्या स्थानिकीकरणावर परिणाम करणारे घटक स्पष्ट करा, उद्योगाच्या स्थानिकीकरणावर परिणाम करणारे घटक स्पष्ट करा आणि प्राथमिक आर्थिक क्रिया म्हणजे काय व त्याचे प्रकार स्पष्ट करा, याचे सुद्धा उत्तर बघणार आहोत. तर धन्यवाद आजच्या व्हिडिओसाठी.